नमस्कार मंडळी, samajhero या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, 4 फेब्रुवारी या दिवशी Benz min nityanahu आणि अमेरिकेचे राष्ट्रपती donald trump white house येथे त्यांची मुलाखत झाली, भेट झाली आणि जे सध्या फिलिस्तीन म्हणजेच हमास आणि इस्रायलमध्ये जे युद्ध चालू आहे त्या युद्धाविषयी एकूणच गोष्टी झाल्या असेल, चर्चा झाल्या असेल, जे आता सध्या त्या युद्धाचा एक विराम चालू आहे. तर मंडळी, गोष्ट अशी आहे की 7 ऑक्टोबर 2023 या दिवशी सुरू झालेले हे युद्ध नेमकं केव्हा संपते याकडे सर्व देशाची नजर लागली आहे. पण हे युद्ध थांबायला नाव नाही काढत आहे. एकूणच काय तर एक साईड Israel आहे, त्याच्या पाठीमागे USA सारखे भक्कम शक्तिशाली देश आहे आणि दुसरीकडे फिलिस्तीन आहे. आणि गाझापट्टी ही एक प्रकारची स्मशानभूमी बनवली आहे. गाझापट्टीला पूर्णपणे इस्रायलने आपल्या ताब्यात घेतले आहे, म्हणजेच नाकेबंदी केली आहे. इस्रायलचे राष्ट्रपती Benz min nityanahu नव्याने ज्यांचा कार्यकाळ सुरू झाला, donald trump यांना जेव्हा भेटायला जातात, एका उच्च पदावर बसलेला तो येडा माणूस म्हणतो की फिलिस्तीनी नागरिकांनी गाझापट्टी खाली करावी, त्या ठिकाणी मला कब्जा करायचा आहे, मला त्या पट्टीचा ताबा घ्यायचा आहे. तेव्हा आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या, ज्याचा संबंध जास्त फिलिस्तीनीशी नाही, इस्रायलशी नाही, तेव्हा आपल्यासारख्याला वाटते की या फिलिस्तीनी नागरिकांनी जावं तरी कुठं? या हमाससारख्या संघटनेमुळे जे काही संकट त्यांनी ओढवून घेतलं आहे त्या संकटाला बळी जे पडत आहे ते फिलिस्तीनी नागरिक पडत आहे, ज्यांची कर्मभूमी जन्मभूमी असलेल्या गाझा पट्टीवर त्यांना राहता येत नाही आहे. आणि अमेरिकेसारख्या बलाढ्यशाली देशाचा राजा राष्ट्रपती म्हणतो की गाझा पट्टी त्या फिलिस्तीनी नागरिकांनी खाली करावी. अशा वेळी मंडळी, संकटाच्या काळात आपले सुद्धा आपल्या कामी येत नाही. फिलिस्तीनी नागरिकांना 57 देशापैकी एकही मुस्लिम देश एकाही फिलिस्तीनी नागरिकाला शरण द्यायला तयार नाही. म्हणजे सांगा, सौदी अरब, जॉर्डन, मिस्र, लेबनान सारखे देश सपोर्ट जरी करत असले तरी या लोकांना शरणार्थी म्हणून घ्यायला तयार नाही. सौदी अरेबियासारखा देश म्हणतो की जर आम्ही यांना शरणार्थी म्हणून आमच्या देशामध्ये घेतलं तर गाझावर कायमचा ताबा हा इस्रायलचा होईल. donald trump यांनी केलेल्या गाझाविषयीच्या वक्तव्यावरून मला एक गोष्ट समजत नाही आहे की गाझा पट्टीसाठी जे धडपड Israel करत होता, ताबा जर अमेरिकेने घेतला तर यामध्ये दोन देशाच्या मधात तिसऱ्याचा लाभ म्हणता येईल काय, किंवा यामागे एक वेगळंच राजकारण चालू आहे असं म्हणता येईल. आणि तसंही इस्रायलने गाझावर हक्क दाखवतो म्हटलं किंवा ताब्यात घेतो म्हटलं तर UN किंवा इतर देश, मुस्लिम देश यांचा दबाव पडेल. त्यामुळे Israel सुद्धा अशी खेळी खेळू शकतो ट्रम्पला पुढे करून ताबा आपलाच बसवू शकतो. मंडळी, एकूणच या युद्धाचा प्रभाव म्हणता येईल, एकूणच या युद्धाचा परिणाम म्हणता येईल, हा काही असो, पण मला वाटलं की फिलिस्तीनी नागरिकांसमोर जो हा प्रश्न आहे तो आपल्यासमोर मांडावा.